डॉक्टर अभिमान सावंत, मी प्राध्यापक विभाग प्रमुख, कृषी प्रक्रिया अभियांत्रिकी विभाग, कृषी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालय dapoli, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ dapoli या ठिकाणी कार्यरत आहे. आज आपण या ठिकाणी नाचणी प्रक्रिया व त्याचे आहारातील महत्त्व याविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. सर्वप्रथम नाचणी हे पीक कोकणातील सर्वात महत्त्वाचे पीक आहे. तसेच कोकण सोडून नाशिकच्या काही सुरगाणा पट्ट्यांमध्ये देखील नाचणीचे पीक घेतले जाते. वस्तुतः नाचणीचे पीक हे डोंगर उतारावर वरखड जमीन जे कमी कसदार आहे अशा जमिनीमध्ये घेतले जाते. त्यामुळे त्याची उत्पादक क्षमता साधारणपणे देशाची उत्पादकता साडेबारा क्विंटल पर्यंत आहे आणि महाराष्ट्रातील कोकणातील उत्पादकता साधारणपणे आठ ते नऊ क्विंटल प्रति हेक्टर आहे.
काढायला
नाचणी पीक हे सुरुवातीपासून आपण कोकणातील सर्व शेतकरी बांधव खात आहे, परंतु यापासून फक्त नाचणीची भाकरी किंवा जे पारंपरिक पद्धतीने तयार केलेले पदार्थ आहेत, आंबील किंवा पापड्या किंवा पापड हेच फक्त खाल्ले जाते. या ठिकाणी आपण नाचणीच्या आहारातील महत्त्व काय आहे आणि त्यापासून आपण कोणत्या प्रकारचे प्रक्रिया पदार्थ तयार करतो याविषयी आपण आज सविस्तर माहिती घेऊया.
काय चांगलं पाहिजे
आपण जो आहार घेतो, जे अन्न खातो, त्याने आपलं पोट भरणं हा उद्देश तर असतोच, परंतु त्यामधून पौष्टिकता किती मिळते हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहेच. नाचणीच्या बाबतीत बोलायचं झालं तर कॅल्शियम, लोह, प्रथिन आणि तंतुमय पदार्थ या सगळ्यांनी संपन्न अशी ही नाचणी. इतर कोणत्याही धान्यापेक्षा आणि औषधं गोळ्या घेण्यापेक्षा नाचणी खा आणि स्वस्थ रहा, मस्त रहा.
नाचणीमध्ये प्रामुख्याने कॅल्शियम, आयर्न, प्रथिने तसेच पिष्टमय तंतुमय पदार्थ हे प्रामुख्याने आहे. प्रामुख्याने तीनशे चव्वेचाळीस मिलीग्रॅम प्रति शंभर ग्रॅम नाचणीमध्ये हे कॅल्शियमचे प्रमाण आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे कॅल्शियमची गोळी खाण्यापेक्षा हे नाचणी खाल्लेले सर्वात उत्तम आहे. तसेच नाचणीमध्ये साधारणपणे सहा पॉईंट चार मिलीग्रॅम पर्यंत लोहाचे प्रमाण आहे आणि हे लोह आपल्या शरीरास अत्यंत उपयुक्त आहे. आणि त्याबरोबरच प्रथिनांचे देखील प्रमाण मका, राई, भात, तांदूळ याप्रमाणेच त्याच्या देखील नाचणीमध्ये देखील प्रमाण सात ते नऊ टक्क्यापर्यंत प्रमाण आहे. इतर कडधान्याचा इतर धान्यांचा विचार करता नाचणीमध्ये पाच ते दहा पाच ते सहा पटीने सर्वात जास्त कॅल्शियमचे प्रमाण आहे. म्हणून हे नाचणी सर्वात उत्कृष्ट आणि योग्य आहे आहारासाठी. नाचणी हे सर्व प्रकारच्या वयोगटातील लोकांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. नवजात बालकापासून सत्तर ते ऐंशी वर्षे वयापर्यंतच्या माणसांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. नवजात बालकास आपण नाचणी सत्वच्या रूपाने जे <clears throat> शिशुपालन जे करतो त्यामध्ये नाचणी सत्व वापरून नवजात बालकांना दिले जाते. त्याचप्रमाणे वयस्कर व्यक्तींचे खाल्ल्यानंतर त्याच्यापासून त्यांना मधुमेहाचे देखील प्रमाण कमी होते आणि हे नाचणी कोणत्याही प्रकारच्या वयोगटातील माणसांसाठी अत्यंत उपयुक्त आहे.
अलीकडच्या काळात डाएटिंग करणं, वजन कमी करणं या गोष्टी करण्यासाठी लोक दक्ष असतात.
एडिशन करतो.
नाचणी हे धान्य पचायला जड, त्यामुळे पोट लवकर भरल्यासारखं वाटतं.
नाचणी हे पचनास इतर धान्यांपेक्षा जड आहे, परंतु ते हळूहळू पचली जाते. त्यामुळे आपण जे अन्न खातो ते पचन होण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण त्यामुळे माणसास असं वाटते की आपले पोट पूर्ण भरलेले आहे. त्यानुसार मनुष्य आपल्या गरजेपेक्षा जास्त अन्न सेवन करत नाही. त्यामुळे माणसांमध्ये जे वजन वाढणे, फॅट वाढणे हे जे प्रकार होतात ते यामुळे होत नाही.
वजन कमी करण्यासाठी नाचणी हा पर्याय तर आहेच, पण त्यातल्या गुणविशेषामुळे रक्तातील शर्करा वाढत नाही आणि त्यामुळे ती मधुमेही व्यक्तींसाठी एक वरदानच ठरली आहे.
कुरकुरीत होशील आता. होशील.
मधुमेह असणाऱ्या लोकांसाठी हे नाचणी हे सर्वात उत्कृष्ट असे धान्य आहे. नाचणीमध्ये इतर धान्याप्रमाणे ज्याप्रमाणे भात, ज्वारी याच्यामध्ये रक्त शर्करा वाढवण्याचे प्रमाण जास्त आहे, परंतु नाचणीमध्ये तंतुमय पदार्थांचे प्रमाण जास्त असल्यामुळे हे सेवन केल्यानंतर रक्त शर्क रक्तातील शर्करा शुगर वाढण्याचे प्रमाण खूप कमी आहे. त्यामुळे ज्या व्यक्तींना मधुमेह आहे अशा लोकांसाठी हे नाचणी हे वरदान ठरत आहे. म्हणूनच लोक लोकांचा नाचणी खाण्याकडे आजकाल कल वाढत आहे.
नाचणीपासून पारंपरिक पदार्थ तर केले जातातच, पण तिच्या रंगामुळे ती थोडीशी अनाकर्षित करते.
शर्ट लय लवकर. त्यात चांगलं नाही वाटत.
लहान मुलांनाही ती खावीशी वाटेलच असं नाही. त्यामुळे विद्यापीठाने पांढरी नाचणी हा प्रकार.